नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. याआधी आपण गणेश चतुर्थीच्या वेळेस मोदक पाहिले होते, वेगवेगळे प्रकारचे मोदक पाहिले, तसेच श्रावणातनं देखील आपण उपवासाचे पदार्थ देखील पाहिले आहेत. त्याचसाठी उपवास म्हटलं की नवरात्रीचे नऊ दिवस हे आलेच. तर नऊ दिवस आपण काय पदार्थ बनवायचे ते कधी कधी कोणाच्या लक्षात येत नाही, म्हणूनच आपण ही सिरीज चालू केली आहे. आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळे नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर त्या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी Pranita's Vishwala आता सबस्क्राईब करा. तर पहिला पदार्थ आपण साबुदाण्याच्या खिरीपासून सुरुवात करूया. चला तर मग त्यासाठी साहित्य दाखवते. त्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी साबुदाणा, पाऊण वाटी साखर. हे मी घेतले आहेत बदामाचे आणि पिस्त्याचे काप, केसर आणि दोन चमचे साजूक तूप. त्याचसोबत आपल्याला लागेल एक लिटर दूध. आपण आता कृतीकडे वळूयात. हे मी घेतले आहेत साबुदाणा. तर साबुदाणा भिजवायचा कसा? साबुदाणा हा स्वच्छ पाण्याने तीन चार वेळा धुवून घ्या. त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत एक इंच बरोबर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे एक तास भिजत ठेवायचं. तुम्ही बघू शकता भिजल्यानंतर हा साबुदाणा असा फुलतो. आता साबुदाणा भिजलाय की नाही कसा ओळखायचा, तर हातात घेऊन हा स्मॅश करून बघायचा. जर हा असा स्मॅश होत असेल म्हणजे आपला साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे. अशा प्रकारे आपली पूर्वतयारी झाली आहे. तर ह्यामध्ये आपल्याला जास्त वेळ लागणार नाहीये, फक्त आपल्याला दूध उकळायला ठेवायचं आहे. एकदा दूध उकळलं की मग त्यामध्ये आपण केसर घालूया. हे बघा, आता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. असं आपल्याला थोडा वेळ डाऊल फिरवत राहायचं आहे. त्याचसोबत आपण ह्यामध्ये घालणार आहोत केशराच्या काड्या. सोबतच घालूया पाऊण वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता आपण घालणार आहोत हे साबुदाणे, जे आपण तासभर आधीच भिजवून ठेवले होते.
आता ही खीर अशीच आपल्याला शिजू द्यायची पाच दहा मिनटं. तोपर्यंत मी या खीरीची खासियत सांगते. ही खीर माझ्या आईच्या हातची स्पेशालिटी आहे. आमच्याकडे उपवास असला की आई हीच खीर आम्हाला बनवून द्यायची आणि ती एवढी अप्रतिम चवीला लागायची ना. ॲक्च्युली ह्या खीरीची एक खासियत म्हणजे कशी, आई त्यामध्ये नंतर एक ट्विस्ट करायची, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागणार आहे, नक्की बघा. आता जोपर्यंत उकळी येते बघा तोपर्यंत मी तुम्हाला ती ट्विस्ट दाखवते. इथे आपण तडका पॅन घेतलाय बघा, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे साजूक तूप. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे. इथे एक साईडला आपल्याला खीर अशी ढवळत राहायची आहे. ही बघा किती छान उकळी आली आहे त्याला. ह्याला असंच मंद आचेवर शिजू द्या. आता जिथे आपण फ्राईंग पॅन ठेवलाय ना त्याच्यामध्ये हे पिस्त्याचे आणि बदामाचे काप आपण फ्राय करूया. हे बघा, हे थोडेसे तुपामध्ये फ्राय झाले की गॅस करूया बंद आणि तोच तडका आपण ह्यामध्ये देऊया. हीच आहे माझ्या आईच्या हातची ट्विस्ट. तुम्हाला खरंच सांगते, अशी खीर जर तुम्ही करून पाहिलात ना, उपवासाची गरजच नाही, तुम्ही रोजच करून खाल. खीरीला रंग सुद्धा छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सगळं मिळून आलेलं आहे. तुम्ही ह्या स्टेजला वेलची पावडर देखील घालू शकता जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर. तर अशा प्रकारे आपली खीर झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. किती मस्त सुगंध येतोय. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हे गरमागरम देखील घेऊ शकता किंवा कोणाला गार हवी असेल तर गार देखील घेऊ शकता. आता मी ही खीर तुम्हाला सर्व करून दाखवते. हा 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 ह्याचा रंग बघा किती अप्रतिम आलेला आहे बघा.